समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे प्रत्येक महिलेसाठी, घरामधली प्रत्येक महिलेसाठी सांगणार आहे, जी करती असते, घरातली करती असते आणि घरातले देवपूजा तीच करत असते. बघा, घरामध्ये देवपूजा झाल्याशिवाय आपण कोणत्याच कामाला हात लावत नाही. त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला सांगणार आहे की देवपूजा करताना आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे आणि हे नियम पाळायचेच आहे. हे ज्योतिषशास्त्रामध्ये, धर्मशास्त्रामध्ये, गरुड पुराणामध्ये आणि शिवमहापुराण कथेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की या नियमांचं जर पालन आपण केलं तर आपण जी पूजा करतो त्याचं फळ आपल्याला तात्काळ मिळत असतं. बघा, आपण कितीही देवदेव केले आणि आपण या नियमांचं पालन जर नाही केलं तर आपल्याला आपले देवपूजा केल्याचं फळ मिळतच नाही. भरपूर लोक म्हणतात मी हे पारायण केलं मला फळ मिळालं नाही, मी हे केलं माझी इच्छा पूर्ण झाली नाही. तर आपण ह्या नियमांचं उल्लंघन करत असतो आणि ह्या नियमांचं पालन करत नाही, त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचा सामना करावा लागतो. घरात अडचणीचा, लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैसा पुरत नाही, आजारपण घरामध्ये येतो, घरामध्ये कटकट असते, वादविवाद असते, पती पत्नीचं जमत नाही, मुलं आणि मुलाचं बापाचं जमत नाही, घरातल्या मुलांचं शिक्षणामध्ये अडथळे निर्माण होतात किंवा आपल्या घरामध्ये खूप पैसा असून सुद्धा त्या स्त्रीला त्या घरामध्ये मानसन्मान मिळत नाही, सुख मिळत नाही. तर हेच ते कारण, कारण की आपण देवपूजा करत असतो आणि अशा काही नियमांचं पालन करत असतो, त्यामुळे आपल्याला आपल्या पूजेचं फळ प्राप्त होत नाही. त्याच्यातलंच पहिलं तुम्हाला सांगते. बघा, पहिलं म्हणजे ज्या वेळेस आपण देवपूजा करत असतो त्यावेळेस आपण आसन घेऊन बसत असतो. बघा, कधीही बिगर आसनाचं देवपूजा करू नका, नाही तर तुमची पूजा केलेलं तुम्हाला कधीच प्राप्त होणार नाही. त्यामुळे ज्या वेळेस तुम्ही देवपूजा करतात ते आसन घेतात, ते आसन आपल्या घरामध्ये कोणीही पाहुणे असू द्या, ते आलं तर त्याला ते आसन देऊ नका. देवांसाठी ते आसन, आपल्यासाठी जे आसन आपण देवपूजा करण्यासाठी घेत असतो तेच आसन, एकच आसन आपल्याला वापरायचं आहे, ते दुसऱ्याला द्यायचं नाही. ही एक नियम पाळायचा. दुसरं म्हणजे ज्या वेळेस आपल्या घरामध्ये बघा, भरपूर घरांमध्ये जागा नसते, घर छोटं असतं, तर कोणी कोणी बेडरूममध्ये ज्या ठिकाणी आपण झोपतो त्या ठिकाणी देवघर ठेवलेलं असतं. तर देवघर हे त्या ठिकाणी ठेवतो, तर त्यावेळेस आपल्याला जे देवघर आहे तर आपण झोपतो त्यावेळेस ते देवघर आपल्याला दिसायला नको, त्यामुळे पार्टिशन करायचं, असं केलं तरीसुद्धा चालेल. हा दुसरा नियम आहे. तिसरा नियम म्हणजे ज्या वेळेस आपण देवपूजा करत असतो तर जे आपले देव असतात ते वरचे थोडं वरच्या साईडला पाहिजे. म्हणजे आपण ज्यावेळेस बसतो तर आपल्या इथपर्यंत म्हणजे आपल्या बेंबीपर्यंत आपल्या देवघर यायला पाहिजे, नाहीतर देवघर आणि आपले पाय एकत्र येतात, तो सुद्धा आपल्याला दोष लागत असतो. त्यामुळे आपले जे देवघर आहे ते आपल्यापासून थोडंसं उंच पाहिजे आहे. आपण बसल्यानंतर थोडंसं उंच म्हणजे थोडं म्हणजे एवढं एवढं तरी पाहिजे आहे. आणि हा तिसरा नियम झाला. चौथा नियम आता तुम्हाला सांगते. बघा, देवपूजा करताना आपल्याला अजून एक नियम पाळायचा आहे. ज्या वेळेस आपण देवपूजा करतो त्यावेळेस देवांची साफसफाई करायची, रोजच्या रोज त्यांचं वस्त्र, त्याचे जे वस्त्र आहे त्यांचं स्वच्छता करायची.
रोजच्या रोज आपल्या देवांचे आसन म्हणजे जे आपण कापड वगैरे टाकतो ते चेंज करायचं. देवांचं जे आसन असतं ते स्वच्छ धुवून टाकायचं. नंतर देवांच्या इथं साफसफाई करायची, फडकं मारायचं, त्यांच्यावर धूर आलेली असते ती घाण साफ करून टाकायचं. हे काय असतं, जे आपण देवांवर घाण केलेली असते म्हणजे अगरबत्ती लावलेली असते, दिवा पेटवलेला असतो, तो दिवा जो असतो तो स्वच्छ करायचा, त्याची वात रोजच्या रोज चेंज करायची, दिवा रोज पुसून घ्यायचा आणि नंतर ना तिथं स्वच्छ करून रांगोळी वगैरे धूप दीप लावायचा. असं केल्याने तुमच्या घरामध्ये सकारात्मक शक्ती निर्माण होईल. आणि ज्या वेळेस तुमच्या घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात, बघा धूर असते देवांवर खूप प्रमाणात धूर बसलेली असते, तिथं भरपूर प्रमाणात घाण असते, जी उदबत्ती लावतो ती उदबत्तीची घाण एवढ्या प्रमाणात पडलेली असते, किंवा आपण जे फुलं वाहिलेले असतात दोन दोन दिवस काही काही ठिकाणी ते फुलंसुद्धा चेंज होत नाही, देवाची पूजा होत नाही, त्या घरामध्ये कधीच सुख नांदत नाही, त्या घरामध्ये आजार निर्माण होत असतात, नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात त्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि बघा त्या ठिकाणी तुटलेले फुटलेले देव असतात, खंडित झालेले देव असतात, फोटो असतात, चिरलेले असतात, फाटलेले असतात, पोथ्या असतात, पुराणं असतात, त्यांना भेग म्हणजे ते फाटलेले असतात, तुटलेले असतात, तसंच आपण आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो. तर हा सुद्धा खूप मोठा वास्तुशास्त्राप्रमाणे खूप मोठा दोष आहे. या दोषामुळे त्या घरातल्या लोकांची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत आजार होत असतो, आजार निर्माण होतो, घरातल्या लोकांचं आरोग्य कधीच चांगलं राहत नाही आणि त्या घरामध्ये सुख कधीच नांदत नाही. त्यामुळे हा एक दुसरा चौथा नियम आहे, हा आपल्याला नक्कीच पाळायचा आहे. त्याच्यातला आता मी तुम्हाला आता पाचवा नियम सांगणार आहे की देवपूजा करणं म्हणजे देवपूजा करण्याचा पण काही वेळ आहे. बघा, देवपूजा ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर केली तर त्याचं फळ अनंत आहे. जे आपण देवपूजा करतो ते जर ब्रह्ममुहूर्तावर केली तर आपल्याला आपल्या जे पूजा करण्याचं फळ आहे, आपल्या मनातली जी इच्छा आहे ती लगेच पूर्ण होत असते. आणि देवपूजा ही कधी पण 12 वाजेला कधीच करू नका, कारण की 12 वाजेला 12:30 वाजेला ह्या वेळेस देवपूजा करत नाही, त्याच्यानंतर सुद्धा करत नाही. 12च्या आतमध्ये आपल्याला आपल्या देवांची पूजा करायची असते. हा देवांचा नियम आहे, धर्मशास्त्राप्रमाणे सांगत आहे की ह्याच नियमामध्ये आपल्याला आपली देवपूजा करायची आहे. सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर करू शकतात, 7 वाजता, 6 वाजता, 5 वाजेला, 7 वाजेला, 8 वाजता, 9 वाजता, 10 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत, 11:30 वाजेपर्यंत तुम्ही देवपूजा करू शकतात. पण 12 वाजता आपल्याला आपली देवपूजा करायची नाही. हा पाचवा नियम आहे. नंतर ना तुम्हाला आता सांगते, कधी पण आपण ज्या वेळेस देवपूजा करतो त्यावेळेस आपल्याला अग्नीला साक्षी मानूनच देवपूजा करायची असते. कधी पण कोणती का पूजा असते ना, तुमचं देवाचं असो, कुठला पण कार्य असो, शुभ कार्य असो, त्या ठिकाणी अगोदर दिवा प्रज्वलित करायचा. त्या दिव्याला म्हणजे त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा लावायच्या, दिव्याला नमस्कार करायचा आणि दिवा प्रज्वलित केल्यावरच आपल्याला देवपूजा करायची आहे. तर आपली जी देवपूजा आहे ती देवापर्यंत पोहोचते असं धर्मशास्त्राप्रमाणे आणि शिवमहापुराण कथेप्रमाणे सांगितलेलं आहे. त्यामुळे कोणतंही कार्य करताना, देवपूजा करताना अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो. आणि त्याच्यातला दुसरा नियम आता तुम्हाला सांगते. बघा, आपल्याला काय करायचं, दिवा लावताना वात बदलावी. दिवा जो लावत असतो त्यावेळेस आपल्याला रोज वात बदलायची असते आणि तो दिवा स्वच्छ पुसून घ्यायचा असतो. आणि दिव्यामध्ये आपल्याला मग ज्या वेळेस आपण दिवा प्रज्वलित करत असतो त्याच्या खाली थोडेसे तांदूळ नाहीतर छोटीशी एक डिश ठेवायची असते. नेहमी तुम्ही दाराच्या बाहेर दिवा लावत असणार त्या ठिकाणी सुद्धा थोडेसे तांदूळ टाकायचे, नाहीतर एक छोटीशी डिश ठेवायची. देवापुढे ठेवत असणार तर देवापुढे सुद्धा त्या दिवाखाली आपल्याला एक डिश ठेवायची असते. दिवा असा डायरेक्टली ठेवत नाही, दिवा खाली सुद्धा ठेवत नाही, दिवाला असा आसनावर ठेवावा लागतो. हा एक नियम झाला. दुसरा नियम म्हणजे बघा, ज्या वेळेस आपण दिवा पेटवतो तर दिवा पेटवताना आपल्याला गाईचं तूप पाहिजे. बघा, गाईचं तूप कुठं कुठं वापरावं, गाईचं तूप हे तुळशी मातेसाठी वापरायचं आहे किंवा रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये छोटासा किती दिवा असेना गाईच्या तुपाचा लावायचा आहे. गाईच्या तुपाच्या दिव्यानेच आपल्याला आरती करायची आहे, आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे. ह्या गोष्टी केल्याने आपल्या घरातली लक्ष्मी स्थिर राहते, घरामध्ये लक्ष्मी टिकते, घरात सुख शांती नांदते. आणि तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ आपण आपल्या देवघरामध्ये लावला, आपल्या तुळशीमध्ये लावला तर आपल्या घरामध्ये वंशवृद्धी होते. म्हणजे त्या घरातला वंश कधीच खंडित होत नाही, त्या घराचा वंश चालत राहतो, म्हणजे वंश टिकतो, वंश वाढत जातो, वृद्धी होते वंशाची. त्यामुळे तुपाचा दिवा आपल्या घरात लावायचा, त्यामुळे लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढत असते. हे शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यातला आता तुम्हाला सांगणार आहे, आपल्या घरातले जे टाक आहे, देवीच्या मूर्त्या आहे, त्यांना अष्टीगंध नाही लावायचा, त्यांना हळदी कुंकू लावायचं असतं. जे देवीचे फोटो आहे, टाक आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचा आणि आपण आपल्या स्वतःच्या कपाळावर हळदी कुंकू लावूनच देवपूजा करायची, ती देवापर्यंत पोहोचते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. देवांना कधीच अष्टीगंध किंवा चंदन लावायचं, म्हणजे जे आपले देवीच्या मूर्त्या आहे त्यांना अष्टीगंध किंवा चंदन कधीच लावू नका, त्यांना तुम्ही हळदी कुंकूच लावा. आणि जी सौभाग्यवती स्त्री आहे, जिचा पती म्हणजे सौभाग्यवती आहे, त्या स्त्रीने कधीच आपल्या कपाळी चंदनाचा टिळा लावायचा नाही, तिने नेहमी हळदी कुंकूच लावायचा आहे. सौभाग्यवती स्त्री चंदनाचा टिळा लावत नाही. नंतर ना आपल्याला आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पाच्या ज्या मूर्त्या असतात, बघा काही काही ठिकाणी 3-3 मूर्त्या गणपती बाप्पांच्या ठेवल्या जातात, पण हे चुकीचं आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या देवघरामध्ये फक्त 2 किंवा एकच मूर्ती पाहिजे गणपती बाप्पाची. ते विघ्नहर्ता आहे, घराचं कल्याण करणारे आहे, सुखदुःखामध्ये आपले साथ देणारे आहे. त्यामुळे गणपती बाप्पांची वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या घरामध्ये 2च मूर्त्या पाहिजे किंवा एकच मूर्ती पाहिजे, 3 मूर्त्या घरामध्ये ठेवत नाही आपल्या देवघरामध्ये.
चौथं जे आहे, देवघरामध्ये आपण जो आपल्या घरामध्ये नैवेद्य तयार करत असतो, बघा तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ जो बी काही तुमच्या घरामध्ये नैवेद्य होत असेल तो आपल्या देवाला अर्पण करायचा आणि नंतर न थोड्या वेळामध्ये अर्ध्या तासामध्ये तो नैवेद्य उचलून सगळ्या घरातल्या लोकांनी खायचा, तो प्रसाद मानला जातो आणि देवाला नैवेद्य दिल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याला कधीच कमतरता राहत नाही. भलेही नका तुम्ही नैवेद्य देऊ, पण खडी साखर ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि बघा सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये कापूर जाळलाच पाहिजे. बघा सकाळ संध्याकाळ छोटासा का तुकडा असेल ना, तो कापूरचा तुकडा आपल्याला रोज आरती केल्यानंतर संध्याकाळी रोज घरामध्ये फिरवायचा. याच्याने आपल्या घरातली नकारात्मक शक्ती पूर्णपणे बाहेर जाते, घरामध्ये सकारात्मक शक्ती निर्माण होते, घरामध्ये देवी देवतांचा वास निर्माण होतो. त्यामुळे घरामध्ये नेहमी आपल्या घरामध्ये कापूर जाळला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे बघा सकाळ संध्याकाळ आपण जो आपली तुळशी माता आहे तिच्यासमोर दिवा लावलाच पाहिजे. बघा तुळशीमध्ये दिवा लावताना ती काळजी घ्यायची की ज्यावेळेस आपण दिवा लावतो ते तुळशीला आस लागते का, तुळशीचे पत्ते जळत तर नाही ना. बघा ज्यावेळेस आपण दिवा लावतो तर ह्या गोष्टींचं लक्ष ठेवायचं आणि तुळशीजवळ तुपाचाच दिवा लावायचा, नाही तर मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा. याच्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मीमाता प्रसन्न होऊन घरामध्ये धनसंपदा वाढत असते. त्यामुळे ही काळजी घ्यायची की तुळशीचे पाने जळत तर नाही ना, तुळशीला आस तर लागत नाही ना, ह्या गोष्टी बघायच्या आहे. कारण की तुळशीला जर आस लागली तर आपल्या घरामध्ये संकट येतात, दोष निर्माण होतो. तर ह्या गोष्टींचं पालन करायचं आहे. तिसरं म्हणजे देवपूजा करताना कधीच कोणाशी बोलू नका. देवपूजा करताना नामस्मरण करायचं आणि फोनवर तर मुळीच बोलू नका. कारण की ज्या वेळेस फोन येतो त्यावेळेस आपण देवपूजा करता करता कोणाशी फोनवर बोलत असणार तर आपल्याला दोष लागतो, आपल्या देवांना दोष लागत असतो. कारण की ज्या वेळेस आपण फोनवर बोलतो तर कधीच कुणाचं चांगलं बोलत नाही, वाईटच बोलत असतो. त्यामुळे देवपूजा करताना कधीच फोनवर बोलू नका. कारण की फोनवर बोलताना आपण दुसऱ्यांची निंदा करत असतो आणि आपल्या देवांना त्यामुळे दोष लागतो, वास्तू दोष त्यामुळे आपल्या घरामध्ये निर्माण होत असतो. तिसरं म्हणजे बघा ज्या वेळेस आपण बाजारातून फुलं आणतो तर ते फुलं डायरेक्टली आपल्या देवाला व्हायचे नाही, त्याच्यावर गोमूत्र थोडंसं शिंपडायचं किंवा गंगाजल असेल किंवा साधं पाणी असेल ते शिंपडूनच देवांना ते फुलं अर्पण करायची. फुलं अर्पण करताना कधी पण जो फुलाचा दांडा आहे तो देवाकडे पाहिजे आणि जे फुलाचा भाग आहे तो आपल्याकडे पाहिजे. नाहीतर बघा दांड्याचा भाग आपल्याला देवाकडेच करायचा आहे आणि फुलाचा भाग आपल्याकडे, सॉरी फुलाचा भाग आपल्याकडे करायचा आहे आणि दांड्याचा भाग देवाकडे करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला फूल व्हायचं आहे. हे फूल देवाला मान्य होतं असं म्हटलं गेलेलं आहे. आणि तिसरं म्हणजे बघा तिळीचा तेलाचा दिवा. तिळाचा तेलाचा दिवा का लावावा? आपल्या घरामध्ये जर आपण रोज आपल्या देवघरामध्ये जर तिळाचा तेलाचा दिवा लावला तर आपल्या घरातली इडापिडा जाते, दारिद्र्य, दुःख, संकटांचा नाश होतो. त्यामुळे रोज आपण आपल्या देवघरामध्ये तिळीचा तेलाचा दिवा लावायचा. तिळाचा तेलाचा दिवा लावल्याने आपल्या घरातली इडापिडा तर जाते, पण लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये धनसंपदा व सुख नांदतं असं म्हटलं गेलेलं आहे. आणि तिसरं म्हणजे बघा शंख, दक्षिणावती जो शंख आहे, दक्षिणावती शंख नेहमी आपल्या देवघरामध्ये ठेवायचा. दक्षिणावती शंख ठेवल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मीमाता स्थिर राहते, लक्ष्मीमाता प्रसन्न होते आणि त्या घरामध्ये कधीच पैशाची चणचण भासत नाही. त्यामुळे दक्षिणावती शंख नेहमी आपल्या देवघरामध्ये ठेवायचा. ज्यावेळेस शंख हा कधीच मोकळा ठेवायचा नाही, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. फक्त एक चूक करायची नाही, शंखाला कधीच हळदी कुंकू लावत नाही, त्याला अष्टीगंध किंवा चंदन लावलं जातं नाही, तर अत्तरचे 2 बोटं लावले जातात. आणि बघा त्याच्यामध्ये जे पाणी भरलेलं असतं ते पाणी फेकून नाही द्यायचं किंवा देवदूतांना ते पाणी वापरायचं नाही. ते पाणी काय करायचं, संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. याच्याने आपला वास्तुदोष दूर होतो आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती पूर्णपणे बाहेर जाते. त्यामुळे जे शंखाचं पाणी आहे ते शंखाचं पाणी फेकून न देता असा प्रयोग आपल्याला करायचा आहे. नंतर ना आपल्याला काय करायचं सांगते. अजून देवपूजा करताना आपल्याला ह्या गोष्टींचं पालन नक्कीच करायचं आहे. देवपूजा करताना आपल्याला नेहमी नामस्मरण करायचं आहे. भले तुम्ही 5 मिनटं करा, 10 मिनटं करा, पण नामस्मरण करा. तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल, घरामध्ये सुख शांती नांदेल. घरामध्ये सकाळ संध्याकाळ घंटी वाजवायची, याच्याने नकारात्मक शक्ती पूर्णपणे बाहेर जाते, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ह्या सगळ्या गोष्टींचं नियम पालन करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या पूजेचं फळ प्राप्त होईल. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.